गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
नमस्कार. Shree Swami Samarth. Shree swami Samarth व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीत टिटवाळा विभाग केंद्रातर्फे आपल्या विभागामध्ये नागरिक ग्राम अभियान आयोजित केलेले आहे. रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत असणार आहे. अभियानाचे ठिकाण आहे टिटवाळा पूर्व, G R Patil college, Nandap road, Indiranagar जवळ आयोजित केलेले आहे. या अभियानामध्ये विनामूल्य वैयक्तिक प्रश्न मार्गदर्शन, गर्भसंस्कार, शिशुसंस्कार, बालसंस्कार, युवा प्रबोधन या विभागाच्या अंतर्गत मूल्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन विनामूल्य केले जाणार आहे. नवीन विवाह नाव नोंदणी, विना तोडफोड वास्तुशास्त्र मार्गदर्शन, तसेच मोफत आरोग्य तपासणी आणि रोगनिदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरीही परिसरातील सर्व भाविकांनी वरील सर्व विनामूल्य सेवांचा लाभ घेण्यासाठी रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा ते सायंकाळी चारच्या दरम्यान G R Patil college road, Nandap, Indiranagar road, Titwala पूर्व येथे Shree swami Samarth महाराजांचा आशीर्वाद घ्यावा ही कळकळीची विनंती. यामध्ये लक्ष देऊन ऐका. विशेष नोंद अशी केलेली आहे की विवाह नावनोंदणीसाठी आपले पासपोर्ट साईजचे दोन फोटो, आधार कार्ड झेरॉक्स आणि स्वतःची माहिती घेऊन येणे. त्याचबरोबर विवाह नोंदणीसाठी आपली माहिती खरी असावी. तसेच आरोग्य शिबिरासाठी आपल्याकडे असलेले मेडिकल रिपोर्ट न चुकता सोबत घेऊन येणे. धन्यवाद. Shree swami Samarth.